नमस्कार. अश्विन शुद्ध पंचमीला ललिता पंचमीचे व्रत असते, त्याची ही कहाणी मी या ठिकाणी वाचतोय. आटपाट नगर होतं, तिथे एक ब्राह्मण होता. त्याला दोन आवळे जावळे मुलगे होते. त्यांच्या लहानपणीच त्यांचे आईबाप मेले. भाऊबंदांनी त्यांचं काय होतं नव्हतं ते सगळं हिरावून घेतलं. मुलांना देशोधडीला लावलं. पुढे ती मुलं जाता जाता एका नगरात आली. दोन प्रहराची वेळ झाली आहे. वाट चालता चालता दोघं दमून गेले आहेत. दोघांचे जीव भुकेने कळवळले आहेत. दोघांची तोंड सुकून गेली आहेत. असे ते दोघेजण त्या नगरात आले. इतक्यात एक चमत्कार झाला. एक ब्राह्मण काकबळी टाकण्याकरता घरातून बाहेर आला. ब्राह्मणानं त्या मुलांना पाहिलं, आपल्या घरात बोलावून नेलं, जेवू घातलं, खाऊ घातल्यानंतर त्यांची सगळी हकीकत विचारली. त्या मुलांनी आपली सर्व हकीकत सांगितली. ब्राह्मणानं दोन्ही मुलांना घरी ठेवून घेतलं. वेदाध्ययन पढवू लागला. मुलंही तिथं राहून वेद पढू लागली. असे करता करता पुष्कळ दिवस झाले. पुढे काय झालं, तो ब्राह्मण ललित पंचमीचे व्रत करू लागला. शिष्यांनी गुरुजींना विचारलं, हे आपण काय करता? तेव्हा त्यांना गुरुजी म्हणाले, हे उपांग ललिता पंचमीचं व्रत आहे. यानं द्रव्य मिळतं, विद्या प्राप्त होते, इच्छित हेतू प्राप्त होतात. हे त्या शिष्यांनी ऐकलं. यथाशक्ती त्यांनी व्रत केलं. तशी त्यांना लवकर विद्या आली. दोघा मुलांची लग्न झाली. पुढे ते आपल्या नगरीत आले, श्रीमंत झाले, सुखासमाधानानं कीर्ती मिळवून राहू लागले. याप्रमाणे काही दिवस गेले. पुढे काय चमत्कार झाला, दोघे भाऊ वेगवेगळे निघाले. थोरला भाऊ दरवर्षी आपला ललित पंचमीचे व्रत करी, त्यामुळे त्याची संपत्ती कायम राहिली. धाकट्या भावानं व्रताची हेळसांड केली. त्यानं देवीला राग आला, त्यामुळे त्याला दरिद्र आलं. पुढं ती नवरा बायको थोरल्या भावाकडे राहायला गेली. एके दिवशी वडील भावाची बायको दिराला काही बोलली, त्यामुळे त्याला राग आला, मोठा पश्चाताप झाला. आपल्या बायकोला म्हणाला, मी उपांग ललितेचे व्रत टाकलं, त्याचं मला हे फळ आलं. हा अपमान सहन करून इथं राहणं चांगलं नाही. मी आता देवीला प्रसन्न करीन तेव्हाच घरी येईन, असं बोलून निघून गेला. पुढं त्याच्या भावानं त्याचा पुष्कळ शोध केला, परंतु शोध काही लागला नाही. पुढे हा हिंडता हिंडता एका नगराजवळ आला. त्या नगराबाहेर गुराखी भेटले. त्यांना विचारलं, या गावाचं नाव काय, कोणता राजा इथे राहतो, उतरायला जागा कुठे मिळेल? ते म्हणाले, या गावाचं नाव उपांग आहे. इथं राजाही उपांगच आहे. इथे ललितेचं एक देऊळ आहे, तिथं मोठी धर्मशाळा आहे.
तिथे उतरायला जागा मिळेल. आम्ही त्याच गावातून आलो, तिकडेच आम्हाला जायचं आहे, तुम्हालाही यायचं असेल तर चला. मग तो त्या नगरात गेला, धर्मशाळेत उतरला, देवीचं दर्शन घेतलं, अनन्य भावाने तिला शरण गेला. रात्री देवळातच निजला. देवीने स्वप्नात येऊन दृष्टांत दिला, राजाकडे जा, माझ्या पूजेच्या करंडाचं झाकण माग, त्याची नेहमी पूजा कर, म्हणजे तुझे मनोरथ पूर्ण होईल. इतके सांगून देवी गुप्त झाली व तो जागा झाला. दुसऱ्या दिवशी तो राजाकडे गेला, देवीचा दृष्टांत सांगितला, पूजेचे झाकण मागितलं. राजानं ते दिलं. ब्राह्मण ते घेऊन आपल्या गावी आला. घरी नेऊन त्याची पूजा करू लागला. ललिता देवीचे व्रत करू लागला. तसे पुन्हा सुखाचे दिवस आले. इच्छित मनोरथ सिद्धीस गेले. पुढे देवीच्या आशीर्वादानं त्याला मुलगी झाली. तिचं नाव ललिता ठेवलं. दिवसेंदिवस मुलगी मोठी झाली. सोबतिणींबरोबर खेळायला जाऊ लागली. पुढे काय चमत्कार झाला. एके दिवशी मुलीनं ते झाकण घेतलं, नदीवर खेळायला गेली. तिनं जाऊन आंघोळ करू लागली. इतक्यात एका ब्राह्मणाचा प्रेत वाहत आला. तिनं त्याच्यावर झाकणानं पाणी उडवलं. तसा तो ब्राह्मण जिवंत झाला. देवीच्या प्रसादानं त्याला सुंदर रूप प्राप्त झालं. तिनं ते पाहिलं. आपल्याला हा पती असावा असं तिला वाटलं. आपला हेतू त्यास कळविला. त्याने तिला विचारलं, ही गोष्ट घडेल कशी? तशी ती म्हणाले, मी तुम्हाला घरी जेवायला बोलाविते. जेवायच्या वेळेस अपोषणी हातात घ्या आणि अडून बसा, म्हणजे बाबा तुम्हाला विचारतील, भटजी भटजी अपोषणी का घेत नाही? तेव्हा तुम्ही सांगा की आपली कन्या मला द्याल तर जेवतो, नाहीतर असाच उठतो, म्हणजे ते देतील. त्याप्रमाणे तिने त्याला जेवायला बोलावले. ब्राह्मण जेवायला बसले. मुलीचं मागणं केलं. बापानं मुलगी देण्याचं कबूल केलं. सुखा समाधानानं जेवण झालं. चांगला मुहूर्त पाहून लग्न लावलं. नवरा नवरीची बोळवण केली. घरी जाते वेळेस देवीचे प्रसादाचे झाकण घेऊन गेले. त्यामुळे बापाच्या घरातलं सगळं द्रव्य गेलं, दरिद्र आलं. तो फार गरीब झाला. तसा त्याच्या बायकोनं मुलीजवळ झाकण मागितलं. मुलीनं ते दिलं नाही. तिने तो रोष मनात ठेवला. एके दिवशी आई मुलीचे घरी जाऊ लागले. जाताना जावई भेटला. सासूनं त्याला ठार मारलं. झाकण घेऊन घरी गेली. इकडं मुलीच्या व्रताच्या पुण्यानं जावई जिवंत झाला. उठून घरी गेला. बायकोला झालेली हकीकत सांगितली. तिला मोठा आनंद झाला. पुढे ही सर्व हकीकत सासूला समजली. तशी ती जावयाच्या घरी आली. पटापटा पाया पडू लागली. केलेला अपराध कबूल झाली. तिला पश्चाताप झाला. अशा कर्मामुळे तिला गरिबी आली. तिचा नवरा नेहमी आश्चर्य करू लागला की वारंवार असं का होतं याचं कारण काही केला त्याच्या लक्षात येईना, म्हणून वडील भावाकडे गेला. त्याला सगळी हकीकत सांगितली. तो म्हणाला, तू ललिता पंचमीच्या व्रताची हेळसांड करतोस, त्या योगानं असं होतं. व्रतनेम यथास्थित कर, देवाची पूजा कर, म्हणजे तुझं कल्याण होईल. त्यानं तसा निश्चय केला. घरी आला, व्रत करू लागला. काळे करून दरिद्र गेला, तो श्रीमंत झाला. त्याचे मनातले इष्टहेतू पूर्ण झाले. तसे तुमचे आमचे हो होत. ही साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.